तर मनसे आता उबाठामध्ये विलीन होण्याच्या गोष्टी सुरू झाल्यात असं राजू वाघमारेंनी म्हटलंय. राजू राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारलं असं राजू वाघमारे म्हणतात. बैठकीमध्ये राज आणि उद्धव ठाकरेंच्या आसन व्यवस्थेवरून देखील त्यांनी टीकास्त्र सोडलंय. अनेक मनसैनिक नाराज आहेत असंही राजू वाघमारेंनी म्हटलंय.
मनसे उबाठामध्ये विलीन होण्याच्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये मनसे ही पूर्णपणे उबाठामध्ये विलीन होत आहे. याचा पुरावा म्हणजे तुम्हाला एक मी आता सामनातलं एक पोस्टर दाखवतो, त्यांची बातमी आहे. या बातमीमध्ये बघा Uddhav Thackeray कुठे बसलेत प्रमुख म्हणून आणि एखाद्या कार्यकर्त्यासारखे Raj Thackeray कुठे बसलेले आहेत. म्हणजे मनसेने हे नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि मनसे आता उद्धव ठाकरेंच्या उबाठामध्ये विलीन होण्याच्या मार्गावर आहे, हेच या सामनाच्या फोटोवरून दिसतं.
तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर पोलीस पाळत ठेवतायत असा आरोप काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढेंनी केलाय. पोलीस बेडरूमपर्यंत गेले असं सांगत सर्वोदय आश्रमातील सपकाळांच्या वास्तव्याच्या वेळी पाळत ठेवली गेली असा आरोप लोंढेंनी केलाय. फडणवीसांच्या सांगण्यावरून आयुक्त पाळत ठेवतायत का असा सवाल देखील लोंढेंनी विचारलाय. याशिवाय नितीन गडकरी आणि जितेंद्र आव्हाड.